नमस्कार फ्रेंड्स, Ayesha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण न्यूट्रेला सोया ग्रॅन्युल्स पासून सोया भुर्जी बनवणार आहोत. तर इथे मी न्यूट्रेलाचं पॅकेट घेतलेलं आहे. हे soya granules hundred percent vegetarian आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या पॅकेटमध्ये वीस टक्के एक्स्ट्रा आहेत. तर आपण बघू ह्याची किंमत किती आहे. तर ह्याची किंमत आहे साठ रुपये. मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा, हे साठ रुपयाचं पॅकेट आहे आणि ह्यामध्ये ह्या दोनशे ग्रॅमच्या पॅकेटमध्ये वीस टक्के एक्स्ट्रा आहेत. तुम्हाला ह्याची मी पॅकेजिंग दाखवते. हे बॉक्स अनबॉक्सिंग करते. इतकी सुंदर पॅकेजिंग आहे ह्याची. आपण हा बॉक्स ओपन करून पाहूया. हे बघा, ह्या आतमध्ये एक अजून एक पॅकेट आहे आणि छानपैकी सील पॅक केलेलं आहे हे पॅकेट. आता हे पॅकेट मी कट करून दाखवते तुम्हाला. ह्या सील पॅक पॅकेटच्या आतमध्ये ॲल्युमिनियम फॉईल आहे. तर आता हे सोया ग्रॅन्युल्स आहेत ते आपण एका टोपामध्ये काढून घेऊ. जेवढ्या आपल्याला लागेल किंवा जेवढ्याची आपल्याला भुर्जी करायची असेल तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपण एका टोपात काढून घेऊया. आता हे पुन्हा मी पॅक करून ठेवते, म्हणजे नेक्स्ट टाईमला आपल्याला ते यूज करता येईल. हे बघा, अशा प्रकारे हे ग्रॅन्युल्स असतात. आपल्याकडे सोयाबीन वडी मिळते ना, त्याचेच हे चंक्स बारीक केलेले आहेत. तुमच्याकडे जर हे न्यूट्रेलाचं पाऊच नसेल तर तुम्ही सोयाबीन चंक्सला मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊ शकता. तर आता ह्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ आणि छानपैकी भिजत ठेवूया, म्हणजे हे मस्त फुलून डब्बल होतील. अगदी पंधरा मिनिटात हे मस्त फुलून निघतात. झाकण ठेवून आपण पंधरा मिनिटात तसेच ठेवणार आहोत. हे बघा, पंधरा मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते, मस्त हे सोया ग्रॅन्युल्स फुललेले आहेत. बघा, अशा प्रकारे ते फुलतात. एकदम न्यूट्रिशन्स आहेत हे आणि झटपट तयार हो तयार होणारी रेसिपी आहे. तर आपण हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवलेले आहे. आता आपण पुढची प्रोसेस तयार करून घेऊ. गॅस पेटवून त्यावर एक कढई ठेवून घेणार आहोत आपण. ह्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकून घेऊ. बारीक चिरलेला कांदा आपण गुलाबी रंगावर छान फिरवून घेणार आहोत. ह्या कांद्याचा गुलाबी रंग होईपर्यंत तेलावर मस्त फिरवायचा आहे आपल्याला. हे बघा, कांद्याचा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्यातच आपण पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकूया. तुम्हाला कढीपत्ता नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी चालेल, हे ऑप्शनल आहेत. आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, ह्या कमी तिखट हिरव्या मिरच्या आहेत, त्याही मस्त आपण तेलावर फिरवून घेणार आहोत. हे बघा, कडेने तेल सुटत आलेलं आहे. कांदा आपला मस्त गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता बारीक चिरलेला टोमॅटो तोही मऊ होईपर्यंत ह्यामध्ये मस्त फिरवायचा आहे. फ्रेंड्स, तुम्हाला सांगते, ही भुर्जी भुर्जी अप्रतिम लागते, झटपट तयार होते आणि जेव्हा तुम्ही एकदा कराल तर तुम्ही प्रत्येक वेळेला अशा प्रकारे ही भुर्जी तयार कराल, मी गॅरंटी देते तुम्हाला. आता ह्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट आणि काश्मीरी लाल चिली पावडर हे टाकून घेऊ आणि ह्यातच अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे, ती ह्यामध्ये टाकून छान फिरवून घेऊया. हे सर्व मसाले एकजीव होतील अशा प्रकारे आपण मस्त हे तेलावर परतवून घेऊ. कडेने तेल सुटेपर्यंत छान परतवायचं आहे आपल्याला. आता गॅस स्लो करून झाकण लावून थोडा वेळ आपण ठेवणार आहोत, म्हणजे हे सर्व एकजीव होतील, छान आतमध्ये मुरले जातील. हे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे. आपला कांदा टोमॅटो मस्त तेलावर छान परतवून घेतलेला आहे आपण, तुम्ही बघू शकता. आता पुन्हा एकदा चमचा फिरवून घेऊया ह्यामध्ये. आता ह्या स्टेजला आपण जी भिजत ठेवलेले सोयाबीन ग्रॅन्युल्स आहेत, हे सोया ग्रॅन्युल्स आपण टाकून घेऊया. हे बघा किती हलके आणि मोकळे आहेत हे. छान हे पुन्हा मिक्स करून घेऊ, म्हणजे सर्व मसाले त्याला लागतील. आता ह्यामध्ये आपण फ्रोझन मटर टाकणार आहोत. तुमच्याकडे मटर नसतील तर नाही टाकले तरी हरकत नाही, असंही हे छान लागतं, पण माझ्याकडे फ्रोझन मटर होते. ह्याची टेस्ट खूप छान येते या भुर्जीमध्ये. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. पुन्हा एकदा हलक्या हाताने छान सर्व एकजीव करून घेऊ, म्हणजे मीठ मसाले सर्व एकत्र होतील, सगळे छान लागतील त्या सोया न्यू सोया ग्रॅन्युल्सला. आता अगदी दोन तीन मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. ही झटपट तयार होणारी भुर्जी आहे, त्यामुळे जास्त वेळ खात नाही. मस्त तयार आहे आपली न्यूट्रेला सोया ग्रॅन्युल्सची भुर्जी.
बघा किती हलकी आणि मोकळी झालेली आहे. आता वरून कोथिंबीर टाकून गार्निश करून घेऊया. ह्या ग्रॅन्युल्सपासून आपण पावभाजी, कटलेट बनवू शकतो, पण आज आपण भुर्जीची रेसिपी बनवली आहे. आता एका बाउलमध्ये हे सर्व करून घेऊ. ही भुर्जी घाई गडबडीच्या वेळी अगदी झटपट तयार होते, करायला सोपी पण पौष्टिक अशी ही भुर्जी आहे. फ्रेंड्स, तुम्ही नक्की तयार करा, तुम्हाला ही नक्की आवडेल. तर ही झटपट होणारी सोया ग्रॅन्युल्सची भुर्जी कशी वाटली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत ही रेसिपी एन्जॉय करा आणि कशी झाली हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तर लवकरच भेटू नवीन आणि छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, स्वतःची काळजी घ्या.